कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
संतोष देशमुख हत्या प्रकरणी तुरुंगात असलेले संशयित आरोपी वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांच्यावरती बीडच्या कारागृहामध्ये मारहाण झाल्याची घटना समोर आली. माहितीनुसार महादेव गीते आणि अक्षय आठवले यांनीही मारहाण केल्याचं बोललं जातं. खोट्या गुन्ह्यात अडकवल्याच्या रागातून वाल्मिक आणि घुलेवरती हा हल्ला झाल्याचं बोललं जाते. कारागृह प्रशासनाकडून मात्र याबद्दल अद्याप कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. मात्र या मारहाण प्रकरणामुळे वाल्मिकला मारहाण करणारे महादेव गीते आणि अक्षय आठवले कोण आहेत, एकंदरीतच हा वाद हा कोणता आहे याची चर्चा रंगू लागलेली आहे. एकंदरीतच हे प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर गीते गँग आणि कराड गँग बीड जिल्ह्यातील दोन प्रमुख टोळ्या. या दोन्ही टोळीतला संघर्ष काही पाहिलाच नाहीये. याआधीही अनेक वेळा या दोन्ही गँग आमनेसामने आल्याचं पाहायला मिळालंय. अशात बीड कारागृहात कराडला बघताच महादेव गीते आणि आठवलेकडून शिवीगाळ करण्यात आली. यावेळी मारहाण देखील सुरू झाली. कराडनेही त्याला उत्तरं दिली. त्यावेळी सुदर्शन घुलेही मधी पडला आणि गोंधळ सुरू झाला. अखेर कारागृहात सुरक्षक रक्षकांनी त्यांना थांबवलं आणि मारहाण थांबली. मारहाण करणारे बापू आंधळे हत्या प्रकरणातील आरोपी महादेव गीते तर मोक्का अंतर्गत कारवाईमधील आरोपी अक्षय आठवले असल्याचं समजलं. त्यातला महादेव गीते हा परळीचा असून शशिकांत उर्फ बबन गीते याचा तो भाऊ. 29 जून 2024 रोजी परळी तालुक्यातील मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. या घटनेला जवळपास एक वर्ष पूर्ण झाले. या हत्या प्रकरणात बबन गीते याच्यासह मुकुंद गीते, महादेव गीते, राजाभाऊ नेहरकर आणि राजेश वाघमोडे या 5 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर बबन गीते फरार आहे, तर महादेव गीते हा बीड जिल्हा कारागृहामध्ये असून तो बबन गीतेचा राईट हँड मानला जातो. मात्र महादेव गीते याने या हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचं नाव घेऊन त्यानं आरोप केला की आपल्याला यानं खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवल्याचा दावा महादेव गीतेनं केला. तेव्हापासूनच महादेव गीते याच्या डोक्यात वाल्मिक कराडविषयीचा राग होता. आज याच रागातून हा हल्ला झाला असावा अशी शक्यता वर्तवण्यात येते. दरम्यान या मारहाणीनंतर महादेव गीते आणि अक्षय आठवले यांच्यासोबत आणखी 2 जणांना संभाजीनगरच्या हर्सुल कारागृहात हलवण्यात आलं. यावेळी कारागृहात रवानगी करताना महादेव गीते आणि आरोपींनी गंभीर आरोप केला की वाल्मिकच्या सांगण्यावरून आम्हालाच मारहाण झाली आणि आता आम्हाला जेलमध्ये टाकण्यात आलंय. हवं तर तुम्ही CCTV पहा, जेलर आणि बाबा सगळेच मिळालेले आहे, असाही आरोप यावेळी गीते आणि आठवले यांनी केला. आता या प्रकरणामध्ये आणखी काय समोर येतंय हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.